रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. अभंग. अभंगाचं नाव आहे कुठे कुठे शोधू जीवाला विसावा. कुठे कुठे शोधू जीवाला विसावा, पंढरीचा पांडुरंग हृदयी वसावा. कुठे कुठे शोधू जीवाला विसावा, पंढरीचा पांडुरंग हृदयी वसावा. काशी गेले पंढरीशी आले, तरी देवा भेट नाही झाली. काशी गेले पंढरीशी आले, तरी देवा भेट नाही झाली. कुठे कुठे शोधू जीवाला विसावा, पंढरीचा पांडुरंग हृदयी वसावा. पंढरीचा पांडुरंग हृदयी वसावा. विठेवरी विठ्ठल उभा, रुक्मिणीला नाही जागा. विटेवरी विठ्ठल उभा, रुक्मिणीला नाही जागा. पंढरीचा पांडुरंग हृदयी वसावा. कुठे कुठे शोधू जीवाला विसावा, पंढरीचा पांडुरंग हृदयी वसावा. पंढरीचा पांडुरंग हृदयी वसावा. तुका म्हणे ध्यान झालं आज, तुका म्हणे ध्यान झालं आज, विठ्ठला भेटलो, आज विठ्ठला भेटलो. कुठे कुठे शोधू जीवाला विसावा, पंढरीचा पांडुरंग हृदयी वसावा. कुठे कुठे शोधू जीवाला विसावा, पंढरीचा पांडुरंग हृदयी वसावा. पंढरीचा पांडुरंग.